नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत आणि अनेक भागांमध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस देखील त्या ठिकाणी सुरू आहे. आता राज्यामध्ये जे आहे 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल आणि 17 एप्रिलपर्यंत हा अवकाळी पावसाचा प्रभाव आपल्याला राज्यामध्ये दिसून येणार आहे. विशेष करून हा पावसाचा जो प्रभाव आहे हा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रामध्ये मुख्यतः आपल्याला बघायला मिळेल. या अवकाळी पावसामुळं अनेक भागांमध्ये जोरदार गारपीट होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर नेमका हा पाऊस जो आहे कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये जोरदार गारपीट त्या ठिकाणी होईल, तर याची सविस्तरपणे माहिती जी आहे ती जिल्ह्यावाईज, विभागावाईज आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी नेमका त्यांचा अंदाज काय वर्तवलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे अवकाळी पावसाचा प्रभाव हा पुढील 4 दिवस आपल्याला बघायला मिळणार आहे. 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल आणि 17 एप्रिलपर्यंत हा पावसाचा जो प्रभाव आहे अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. हा पाऊस जो आहे हा आपल्याला पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये जो त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्या कमी दाबाचा पट्टा अतिशय तीव्रतेने आपल्या भारताच्या सीमेलगत त्या ठिकाणी ओढावतोय. त्यामुळं या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव जो आहे तो राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि राज्यातील मुख्यतः आपल्याला विदर्भामध्ये, पूर्व व पश्चिम विदर्भामध्ये हा पावसाचा प्रभाव बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे तो 14 एप्रिलच्या रात्रीपर्यंत जो भारताचा जो पूर्व किनारपट्टी आहे, पूर्व किनारपट्टीच्या लगत त्या ठिकाणी धडकणार आहे. त्यामुळं 14 एप्रिल, 15 एप्रिल आणि 16 एप्रिल या 3 दिवसांमध्ये मुख्यतः अतिशय जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला, पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार गारपिटीसह वादळी वाऱ्यासह जोरदार त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. 14-15 एप्रिल या दोन्ही दिवस या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील व गारपीटसुद्धा अनेक भागांमध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरणाचा परिणाम हा 14 एप्रिलच्या संपूर्ण दिवसभर दिसून येईल. त्यानंतर रात्री 14 एप्रिलच्या रात्री मात्र अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस व गारपीट होण्याची शक्यता आहे. 15 एप्रिलला देखील जोरदार पावसाची शक्यता जी आहे ती बुलढाणा, लोणार, चिखली या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा भाग जो आहे या भागामध्ये देखील गारपीट होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये जोरदार गारपीट देखील त्या ठिकाणी होईल व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र दिवसभर त्या ठिकाणी आपल्याला 14 एप्रिल, 15 एप्रिल व 16 एप्रिल या तिन्ही दिवस त्या ठिकाणी दिसून येणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्यानंतर लातूर, बीड, जालना या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचा काही ना काही प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळेल. पुढील 4 दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, तापमानामध्ये घट झालेली असणार आहे. या भागामध्ये आपल्याला 15 एप्रिल व 16 एप्रिलला अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला पावसाचा प्रभाव जास्त दिसून येणार नाही. मात्र काही मोजक्या भागांमध्ये त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये तापमानामध्ये घट झालेली दिसून येईल व समुद्र किनारपट्टीचा जो भाग आहे त्या भागांमध्ये आपल्याला मुसळधार पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. पावसाचा जास्त प्रभाव नसेल, मात्र मोजक्या काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पुणे व नगरचा जो भाग आहे या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण सक्रिय असताना दिसून येईल. काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे, मात्र अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ असेल. मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये देखील आपल्याला काही मोजक्याच भागांमध्ये वातावरणामध्ये बदल जाणवेल, मात्र इतरत्र भागांमध्ये त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ राहील. तापमानामध्ये थोड्या अंशाने घट झालेली दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार करता नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागावरती थोडा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे. या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण सक्रिय राहून 15 व 16 एप्रिलला मात्र जोरदार पाऊस काही भागांमध्ये बरसताना दिसून येईल. विशेषतः डोंगरी भागामध्ये त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांमध्ये गारपीट होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश या परिसरामध्ये मात्र आपल्याला 15 एप्रिलच्या रात्रीपासून म्हणजेच की 15 एप्रिलच्या रात्री व 16 एप्रिलला जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. गारपीट होण्याची सुद्धा दाट शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये या अवकाळी पावसाचा प्रभाव जो आहे तो आपल्याला 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल आणि 17 एप्रिलपर्यंत दिसून येणार आहे.
अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार जोरदार गारपीट होताना त्या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आतापर्यंत झालेल्या पावसामुळे देखील अनेक भागात शेतीचे खूप मोठे नुकसान झालेले आहे आणि पुढील 4 दिवस हे अवकाळी पावसाचे असल्यामुळं गारपीट होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे, मुख्यतः विदर्भामध्ये व मराठवाडा व उत्तर महाराष्ट्र या 3 भागांमध्ये. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट 14, 15 व 16 व 17 एप्रिलची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.